श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे पाच या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध त्रयोदशी, सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर एकशे पंधरा, मुंबई बैठक एकशे चोपन्न, दिनांक एकोणतीस तीन एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, सूर्यकिरणांचा काही परिणाम होतो का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की सूर्यशक्तीवरच सर्व जग चाललेले आहे. सूर्यशक्ती ही सूर्यकिरणांमार्फतच वहन केली जाते, पृथ्वीवर व इतर ग्रहांपर्यंत पोचवली जाते. ग्रहमालिकेमध्ये फक्त सूर्य हा स्वयंप्रकाशित आहे. सूर्याची किरणे चंद्रावर पडतात व चंद्राची किरणे पृथ्वीवर येतात. त्याचप्रमाणे सूर्याची किरणे इतर ग्रहांवर पडतात व नंतर त्या ग्रहाची किरणे पृथ्वीवर येतात. पृथ्वीवरील सृष्टी, मनुष्य, पशुपक्षी व इतर ठिकाणी ही किरणे पडतात व त्याचा परिणाम होतो. श्रद्धा अंध असावी की डोळस? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की श्रद्धा म्हणजे विश्वास होय. जर देवाच्या ठिकाणी श्रद्धा ठेवायची असेल तर ती पूर्ण विश्वासाने म्हणजे अंधश्रद्धाच असावी, कारण ती एक अफाट जागृत शक्ती आहे. इतर ठिकाणी श्रद्धा ठेवताना ती डोळस असावी, म्हणजे पाहून खात्री करून नंतरच विश्वास ठेवावा. सध्या काही लोक अंधश्रद्धा निर्मूलनाचे प्रयत्न करतात व कुठेही अंधपणे श्रद्धा ठेवू नका असा प्रचार करतात. प्रत्येक व्यक्ती ही आतून भाविक असते. विशेषतः खालच्या वर्गात ह्या भावना फार प्रबल असतात. हजारो वर्षांपासून त्यांच्यावर जे संस्कार झालेले आहेत त्यामुळे त्यांच्या या भावना निर्माण झालेल्या आहेत. त्या थांबणं शक्य नाही. रूढी व परंपरा ह्या धर्माला संलग्न आहेत, पूरकच आहेत. ह्या कोणी सोडत नाहीत व सोडू पण नाहीत. हे लोक पोतराज होऊन त्याच्या देवापुढे म्हणजे खंडोबापुढे किंवा देवीच्या टाकापुढे नाचतात व त्यांच्या आंतरिक भावना व्यक्त करतात. त्यांच्या मनात एक पक्का विश्वास आहे की जर याप्रमाणे देवाचा भाव व्यक्त केला नाही तर पुढे वर्षभर पोटभर खाऊ शकणार नाही. हा विश्वास म्हणा किंवा श्रद्धा म्हणा, कोणीही त्यांच्या मनातून दूर करू शकणार नाही आणि ते दूर करण्याची आवश्यकताही नाही, असे आमचे स्पष्ट मत आहे.
मनुष्य हा कोणत्या तरी श्रद्धेवर, विश्वासावर, आधारावर जगत असतो. जर त्यांच्या श्रद्धेला तडा गेला तर कसं चालेल? रस्त्यावरच्या दगडाला जर शेंदूर फासलेला पाहिला की ह्यांना तो खंडोबा वाटतो. ह्यांच्या भावना उदित होतात. त्याला पाया पडणे, हळदी कुंकू वाहणे, हार घालणे हे प्रकार घडतात. अहो, या लोकांना भावना व्यक्त करायला काहीतरी पाहिजे ना. हे लोक त्यांच्या समाजाच्या मंदिरात एखाद्या वेळी जाणार नाहीत, परंतु रस्त्यावरच्या देवाला पाहिलं की त्यांच्या भावना उदित होतात व ते व्यक्त करतात, तिथे पाया पडतात. जसे तुम्ही काही कामानिमित्त स्कूटरवरून बसून बाहेर जात असताना कामाच्या गडबडीमध्ये कोणत्याही मंदिरात जायचा विचार नसताना जर रस्त्यात मंदिर दिसले तर स्कूटरवरून चालता चालता न कळत भावना उदित होतात. आपोआप मान वाकून नमस्कार केला जातो व
कमीत कमी एका हाताने नमस्कार केला जातो.
आजकाल प्रत्येक वस्तू बाजारात भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत, त्यासाठी त्यांची स्वतंत्र दुकानेही आहेत. परंतु बोहारणीला पाहिले की स्त्रियांच्या भावना उदित होतात. तिला पाहिले की स्त्रिया घरातले जुने कपडे दाखवतात, त्याच्या बदल्यात ती लहान भांडे दाखवते व गृहिणी मोठ्या भांड्यांसाठी अडून बसते. मोठ्या भांड्यांसाठी घरातून अजून जुने कपडे गोळा करून आणते.
त्यामध्ये काही वेळा पतीचे बऱ्यापैकी बुशशर्ट व पॅन्टही दिले जातात.
हे पॅन्ट व बुशशर्ट बोहारणीला दिल्याबद्दल नवरा ओरडतच असतो.
परंतु बायको तिकडे लक्ष देत नाही, कारण बोहारणीला पाहिल्यानंतर उदित झालेल्या भावनेवर आवर घालता येत नाही.
या भावना फक्त सुशिक्षित किंवा अशिक्षित स्त्रियांमध्ये आहेत असे नाही, तर सर्व वर्णाच्या व वर्गाच्या स्त्रियांमध्ये कमी अधिक प्रमाणात आहेत.
स्त्रिया या मुळात जास्त भावनिक असतात व धर्मभोळ्या असतात.
रस्त्यावरून कोणी कुडमुड्या ज्योतिषी जाताना पाहिला की स्त्रियांच्या भावना उचंबळून येतात. घरात जातील, पत्रिका आणतील, त्याला विचारून स्वतःचे समाधान करून घेतील. त्या ज्योतिषाला तेवढे ज्ञान नसेल तरीही त्याला विचारतील व स्वतःचे समाधान करून घेतील. स्त्रियांचे प्रश्न ठराविक असतात. यांना प्रमोशन केव्हा मिळेल, मुलामुलींची लग्न केव्हा होतील, मुलांच्या घरी पुत्र संतान केव्हा होईल वगैरे. रस्त्यावरून जाताना एखादा ज्योतिषी लहानशा पिंजऱ्यात एक लहानसा पक्षी किंवा पोपट घेऊन बसलेला असतो. त्याच्या पुढच्या भागात वीस पंचवीस पाकिटं असतात. ह्या लोकांना पाहिले की काळजीग्रस्त माणसांच्या भावना उदित होतात. त्या ज्योतिषाला प्रश्न विचारतात, तो पिंजरा उघडतो, पक्षाला शिकवल्याप्रमाणे तो कोणतेही एक पाकिट उचलतो. पाकिटात लिहिलेले भविष्य ज्योतिषी वाचून दाखवतो. त्यातील भाषा इतकी मोघम असते की चौकशी करणारा आपल्याला सोयीस्कर असा अर्थ काढून समाधानी होतो.
पुढील प्रश्न आहे, आध्यात्मिक वाङ्मयाचे निरनिराळे प्रकार का निर्माण झाले? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की बुद्धिमान व ज्ञानवंत लोकांसाठी संस्कृत भाषेत वेद, उपनिषद सांगितली गेली, परंतु समाजातील मोठा वर्ग संस्कृत भाषेतील हे समजू शकला नाही. अशावेळी त्याचाही उद्धार कसा करावा म्हणून प्रत्येकाच्या क्षमतेप्रमाणे निरनिराळ्या सोप्या भाषेत पुराणे निर्माण केली. परिस्थितीचा अंदाज व काळाची गरज ओळखून संत निर्माण झाले व त्यांनी तत्कालीन मराठी भाषेत ग्रंथसंपदा निर्माण केली. जसे परीक्षेला कोणताही एक प्रश्न सोडवावा असे लिहिलेले असते, तसे ज्याला जमेल त्याने तो ग्रंथ वाचावा, त्यातील मजकूर स्वीकारून आत्मसात करावा. जे महान संत होऊन गेले त्यांनी ज्ञानेश्वरी सारख्या महान ग्रंथाची निर्मिती केली. त्या श्रेष्ठ संतांनी ज्ञानेश्वरी लिहिली, त्याच दर्जाच्या संतांनी पुन्हा अभंग, गाथा व भारूड का लिहिले?
त्यांना वेळ जात नव्हता म्हणून की इतके कष्ट घेऊन लिहिलेले नाही?
ज्ञानेश्वरी ही जरी मराठी भाषेत लिहिली असली तरी पुष्कळ लोकांना ती समजत नाही, आत्मसात होत नाही. म्हणून आणखीन सोप्या भाषेत गाथांची निर्मिती केली. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या प्रश्नाच्या खुलासाच्या उत्तरार्धाचा भाग उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.